अधिवेशनात उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेवर घणाघात. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशनानिमित्त सध्या राजकीय वातावरण तापले असताना महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत शेलक्या शब्दांत टीका केली. नागपूर अधिवेशनात दुसऱ्या दिवशी हजर राहिल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी हे जळजळीत वक्तव्य केले, ज्यांची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. उद्धव ठाकरेंची दुसऱ्या दिवशी उपस्थिती आणि एकनाथ शिंदेची अरायवल टीका. उद्धव ठाकरे यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनासाठी दुसऱ्या दिवशी विधान परिषदेत उपस्थिती लावली. त्यांची उपस्थिती राजकीय विरोधकांसाठी चर्चेचा विषय ठरली. उद्धव ठाकरे विधान भवनात दाखल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माध्यमांना याबद्दल विचारणा केली, तेव्हा एकनाथ शिंदे यांनी मिश्किलपणे अरायवल म्हणजे आगमन अशी प्रतिक्रिया दिली होती. शिंदेची ही प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंच्या अनुपस्थितीवर केलेली अप्रत्यक्ष टीका मानली जात होती. एकनाथ शिंदे यांच्या याच अरायवल टीकेबद्दल जेव्हा उद्धव ठाकरे यांना विचारलं गेले, तेव्हा त्यांनी अत्यंत संतप्त आणि आक्रमक प्रतिक्रिया दिली. त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. गुलामाने प्रतिक्रिया द्यायची नसते आणि गंडुळाने फणा काढायचा प्रयत्न करायचा नसतो, हे कोणीतरी त्यांना सांगा, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी सुनावलं. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत फूट पडल्यापासून सातत्याने संघर्ष सुरू आहे. न्यायालयीन लढाई, पक्षचिन्हाची लढाई आणि एकमेकांवर सतत टीका टिप्पणी सुरू असते. ठाकरे यांच्या या जळजळीत टीकेमुळे हिवाळी अधिवेशनातील राजकीय संघर्ष आणखी वाढणार आहे.